नमस्कार मित्रांनो, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, शिवरायांचा जन्म रयतेला न्याय देऊन गेला. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. जास्तीच्या वेळ न दवडता या व्हिडिओला सुरुवात करूया. मी चंद्रशेखर, आपण पाहत आहोत मानव धर्म परिवार. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचे नाव येसाजी. 2000 जणांसोबत खिंड लढवतो, त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचे नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचे नाव संताजी. सिंहाला फाडतो, त्यांचे नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र आणून स्वराज्य उभा करतो, त्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या नावाच्या नुसत्या उच्चाराने चैतन्य प्रगट होतो, अभिमान जागृत होतो आणि आपण त्यांच्या समोर आदराने नतमस्तक होतो. असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येणाऱ्या 19 फेब्रुवारीला आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात साजरी करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या काळामध्ये अनेक महत्त्वपूर्ण काम केले. महाराजांनी आपल्या काळामध्ये दुसरे महत्त्वपूर्ण कार्य केले ते म्हणजे शेतकऱ्यांसाठी. कोणाच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नये ही शिकवण महाराजांनी दिली. महाराजांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली, परंतु आज आपल्या देशामध्ये फक्त कर्जमाफीच्या घोषणा केल्या जातात. दर दिवसा शेतकरी आत्महत्या करतो आणि आपण डोळे बंद करून पाहतो. ही फार मोठी शोकांतिका आहे. खऱ्या अर्थाने जखम फार खोलवर गेली आहे. शेतकऱ्यांना जर सुखी करायचे असेल तर कर्जमाफी करून चालणार नाही, तर महाराजासारखी कर्जमुक्ती दिली पाहिजे, तरच आपल्या देशातील हा शेतकरी सुखी होईल. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, शिवरायांचा जन्म रयतेला न्याय देऊन गेला. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्व शिवभक्त, तरुण बंधू आणि भगिनींना शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या दिवशी नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.